आजची आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस M B B S B D S B M S B H M S अगदी फिजिओथेरपीपर्यंत काही महत्वाचे इव्हेंट्स आज आहेत की ज्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे. त्यातल्या त्यात महाराष्ट्राचं सीईटी सेलचं अपडेट खूप महत्वाचं आहे. आज महाराष्ट्राच्या सीईटी सेलवर सीट मॅट्रिक्स येणार आहेत. हे सीट मॅट्रिक्स B M S B H M S या कोर्सेससाठी असतील. आता काल दिवसभर आपण ऑल इंडिया सीईटी सेलचा जो कोटा आहे आपला पंधरा टक्केवाला B M S B H M S वाला, की ज्यामध्ये बावन्न हजार रुपये भरून बऱ्याच विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले होते. आता काल दिवसभर जवळपास त्याच्या मेरिट लिस्टची वाट आपण बघितली, पण जवळपास समजा काल दिवसभर तर लिस्ट आलीच नाही, पण आज पण आपण जर का चेक केलं तर अजूनही ती मेरिट लिस्ट आलेली नाही. तर त्यामुळं होऊ शकतं की दुपारपर्यंत ऑल इंडियाची जी आपली मेरिट लिस्ट आहे B M S B H M S वाली, तर ती पब्लिश होईल. तर हे महत्वाचे दोन इव्हेंट्स, सीट मॅट्रिक्स येणार आहे आणि सोबतच आपला मेरिट लिस्ट सुद्धा येणार आहे. आता सोबतच आपल्याला M B B S B D S बद्दल काही महत्वाचे अपडेट्स आहेत की जे M C C all India कोटाचे, त्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज येतात, डीम्ड युनिव्हर्सिटी येतात. तर आज रोजी त्याच्या चॉईस फिलिंग सुरू आहे, रजिस्ट्रेशन सुरू आहे, पण एम सी सीचा हा राऊंड जो आहे हा सेकंड राऊंड आहे आणि सेकंड राऊंड फ्री एक्झिट नसतो. कुठलाही सेकंड राऊंड फ्री एक्झिट नाही, मग तो महाराष्ट्र स्टेटचा असो की ऑल इंडियाचा असो. तर त्यामुळं मिळालेलं कॉलेज घ्यावंच लागतं. जर आपण कॉलेज नाही घेतलं तर आपलं रजिस्ट्रेशन कॅन्सल होऊन डिपॉझिट सुद्धा जप्त होतं. तर त्यामुळं सेकंड राऊंडचा नियम लक्षात ठेवा. आजचं ते महत्वाचं अपडेट आहे. एम सी सीच्या चॉईस फिलिंग रजिस्ट्रेशन सेकंड राऊंडसाठी सध्या सुरू आहे आणि उद्यापर्यंत त्या सुरू असतील. तुम्ही जर त्या केल्या नसतील तर नक्की करून घ्याल. यानंतर double A triple C B M S B H M एसचा जो आपला ऑल इंडिया कोटा आहे तर त्याची सिलेक्शन लिस्ट आलेली होती आणि त्यामध्ये आपण जे जॉईनिंग आहे तर ते जॉईनिंग जर करायचं असेल आपल्याला तर साधारण बारा तारखेपर्यंत जॉईनिंग करायला चालते. म्हणजे थोडक्यात आपला सीईटी सेलचा राऊंड बीएमएसचा सुद्धा बारा तारखेला येणार आहे आणि ऑल इंडियाचा जॉईनिंगची लास्ट डेट बारा तारीख आहे. तर त्यामुळं बरेच पालक लोक यामध्ये कन्फ्युज होणार आहे. जर समजा महाराष्ट्राची लिस्ट जर उशिरा आली तर ऑल इंडियामध्ये मिळालेलं कॉलेज जॉईन करावं की नाही, तर या संभ्रमात ते, तर त्यामुळे थोडं याकडे अपडेटकडे लक्ष द्या. आता सर्वात महत्वाचा इव्हेंट आहे महाराष्ट्राचा आजचा, की जो होऊ शकतो दुपारी दोन तीन चार वाजेनंतर सुरू होईल. चॉईस फिलिंग बीएमएस बीएमएसच्या सॉरी बीएमएस आणि बीएचएमएसच्या चॉईस फिलिंग सुरू होणार आहे आणि त्या पहिल्या राऊंडच्या, मग त्या स्टेट कोटाच्या सुद्धा असतील, ऑल इंडियाच्या सुद्धा असतील आणि सोबतच मॅनेजमेंटच्या चॉईस फिलिंग सुद्धा आजच आपण करू शकतो. आणि हा राऊंड पहिला राऊंड असल्यामुळं फ्री एक्झिट आहे. चॉईस फिलिंग करायला विसरू नका. तुम्ही जर अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुमच्या प्रोफाईलचं लॉग इन करा आणि त्यामध्ये जेव्हा चॉईस फिलिंग सुरू होतील तर तेव्हा तुम्हाला चॉईस फिलिंग करायला विसरायचं नाही. आणि महाराष्ट्र स्टेटच्या ज्या चॉईस फिलिंग आहे तर त्या लॉक करणं गरजेचं आहे. जर तुम्ही त्या लॉक नाही केल्या तर ऑटोमॅटिक त्या लॉक होत नसतात. तुम्ही जर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.